नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अ, मित्रांनो, आज आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्या सर्वांना मित्रांनो सोडून गेले. खरोखर आज एक अ, वाईट दिवस आहे मित्रांनो. आणि आज सकाळी मित्रांनो अ, जेव्हा ही बातमी नव्हती तेव्हा अ, सासवड मैदानामध्ये मित्रांनो अ, काही नंदी पळाले आणि गटपात झाले होते. त्याच्यानंतर मित्रांनो गट पळून झाले आहेत आणि कमिटीने अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेनुसार निर्णय घेतला आहे की मैदान सुरुवातीला असा निर्णय मित्रांनो आला होता की लाईव्ह बंद झाला आहे, परंतु त्याच्यानंतर मित्रांनो एक मोठा निर्णय घेतला आहे की आपल्यातून एक मोठा अ, सर्वसामान्यांचा आवाज अजितदा आपल्या सर्वांना सोडून गेले, म्हणून मित्रांनो आजचं मैदान कॅन्सल केलं आहे. आणि जे नंदी गटपात झाले आहेत त्यांच्यामध्ये जे काही बक्षीस होतं ते विभाजन करून दिलं आहे. या मैदानात मित्रांनो सेमी आणि फायनल होणार नाही. मैदान मित्रांनो पूर्णपणे कॅन्सल झालं आहे. ही हे सर्वांनी मित्रांनो नोंद घ्यावी. आत्ताच मी आयोजकांशी बोललो आहे, तर मित्रांनो आजचं मैदान कॅन्सल झालं आहे. आपल्या चॅनलतर्फे व अखिल भारत व बैलगाडा प्रेमींतर्फे अजितदा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप कमेंट येत होत्या की सेमी होणार की नाही, तर मित्रांनो मैदान पूर्णपणे कॅन्सल झालं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.